ज्या काळात मराठी सिनेमांनी कात टाकली होती त्या काळात या संपूर्ण मराठी सिनेसृष्टीला स्वतःच्या खांद्यावर उचलून इथवर घेऊन येणारं एक असामान्य कलाकार म्हणजेच ashok saraf. आज ashok saraf हे नाव घेतलं की आपल्यासमोर उभे राहतात ते धनंजय माने किंवा उद्योगपती यदुनाथ जवळकर, ज्यांची खास खोकण्याची शैली आजही आपल्याला पोट धरून हसायला भाग पाडते. महाराष्ट्र भूषण ashok saraf हे मराठी इंडस्ट्रीतलं असं नाणं आहे जे आजही खणखणीत वाजतं. अगदी अजय देवगणचा सिंगम सुद्धा त्यांनी साकारलेल्या कॉन्स्टेबल शिवाय अपूर्णच वाटतो. त्यांच्याशी बनवा बनवी, गंमत जम्मत, धूमधडाका, चौकट राजा, वजीरपासून एक डाव धोबी पछाड, नवरा माझा नवसाचा, मी शिवाजी पार्कपर्यंत प्रत्येक सिनेमा लोक आजही आवडीनं बघतात. बनवा बनवी आणि धूमधडाक्यासारखे सिनेमे तर मराठीतले कल्ट क्लासिक म्हणून गणले जातात. फक्त विनोदी भूमिकाच नाही तर गंभीर भूमिकांमध्ये सुद्धा ashok saraf अक्षरशः घुसतात. ज्या काळात ashok saraf यांचा उदय झाला त्या काळात बहुतेक अभिनेते हे टाईप कास्ट होत असत, म्हणजे एकाच साच्यातल्या भूमिका त्यांना ऑफर होत. पण त्याही काळात अशोक मामांनी स्वतःमधला अभिनेता कायम जिवंत ठेवला आणि विविधांगी भूमिका करून प्रेक्षकांच्या मनावर गारूड केलं. आज तब्बल 40 वर्षाहून अधिक काळ सिनेक्षेत्रावर अधिराज्य गाजवणाऱ्या आपल्या लाडक्या अशोक मामा यांना मामा हे टोपणनाव कसं पडलं, तसेच इतकं प्रतिभावान असूनही त्यांना हिंदी सिनेमानं हवा तसा सन्मान का दिला नाही, अशा काही भन्नाट गोष्टींबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. 1947मध्ये दक्षिण मुंबईतील चिखलवाडी येथे सर्वसामान्य कुटुंबात ashok saraf यांचा जन्म झाला. इम्पोर्ट एक्सपोर्टचा व्यवसाय करणाऱ्या अशोक यांच्या वडिलांची अशोकनं शिकून मोठा बिझनेसमॅन व्हावं अशी अपेक्षा होती. अर्थात अशोक यांचा ओढा हा सगळा अभिनयाकडे असल्यानं आणि आपल्या वडिलांना दुखवायचं नाही म्हणून त्यांनी शिक्षण पूर्ण केलं आणि स्टेट बँकेत कामाला सुरुवात केली. पण अभिनयाचं वेड कायम होतं. अखेर रंगभूमीवर काम सुरू केल्यावर वि. स. खांडेकर यांच्या ययाती या कादंबरीवर आधारित एका नाटकात अशोक यांना एका विदूषकाची भूमिका मिळाली आणि तिथूनच त्यांचा अभिनेता म्हणून प्रवास सुरू झाला. पण बरीच नाटकं आणि सिनेमे करूनही त्यांना म्हणावी तशी लोकप्रियता काही मिळत नव्हती आणि अखेरीस तो सिनेमा आला ज्यानं 3 तासात ashok saraf यांना सुपरस्टार बनवलं. तो सिनेमा म्हणजे दादा कोंडके यांचा पांडू हवालदार. तो सिनेमा आजही मराठी सिनेविश्वातला आयकॉनिक सिनेमा मानला जातो. त्यानंतर अशोक मामांनी मागं वळून पाहिलंच नाही. मग लक्षा, महेश कोठारे, सचिन पिळगावकर अशा दिग्गज लोकांसोबत धमाल हिट सिनेमे देऊन ashok saraf या नावाला एक वलय प्राप्त झालं. एका सिनेमाच्या सेटवरचा तो किस्सा ashok saraf यांना मामा बनवण्यासाठी कारणीभूत ठरला.
सिनेमाच्या सेटवरचे कॅमेरामन प्रकाश शिंदे हे अनेकदा त्यांच्या लहान मुलीला सेटवर घेऊन यायचे. त्यावेळेस ती मुलगी दरवेळेस ashok saraf यांच्याकडे बोट दाखवून ते कोण असं विचारायची. त्यावर कॅमेरामन प्रकाश यांनी त्यांच्या मुलीला सांगितलं की त्यांना अशोक मामा म्हणायचं. बस, त्यानंतर त्या लहान मुलीनं ashok saraf यांना अशोक मामा म्हणायला सुरुवात केली आणि तिच्या पाठोपाठ सेटवरच्या प्रत्येकालाच ती सवय लागली. त्यांचं हे नाव इतकं प्रसिद्ध झालं की आजही ashok saraf यांना इंडस्ट्रीचे मामा म्हणूनच ओळखलं जातं. त्या काळात प्रत्येक अभिनेत्याला लोक खूप फॉलो करायचे. एका हिरोची केसांची फॅशन, कपडे यांची लोक नक्कल करायचे आणि याच काळातला एक ट्रेंड सेंटर म्हणूनही ashok saraf यांच्याकडे बघितलं जातं. ashok saraf यांच्या सुरुवातीचे काही सिनेमे पाहिले तर तुम्हाला एक गोष्ट नक्कीच लक्षात येईल, अशोक मामा त्यांच्या शर्टची पहिली दोन बटणं कायम उघडी ठेवायचे. यामागे दोन कारणं होती. एक तर तेव्हा ही फॅशन नुकतीच आली होती आणि दुसरं कारण म्हणजे कॉलरपर्यंत बटन लावल्यावर ashok saraf यांना गुदमरल्यासारखं व्हायचं. त्यामुळे शर्टची दोन बटणं उघडी ठेवल्यानं त्यांना बरंच मोकळं वाटायचं आणि त्यांना काम करणंही सोपं जायचं. इतका ग्रेट अभिनेता असूनही हिंदी सिनेमात दरवेळेस ashok saraf यांना दुय्यम सहाय्यक भूमिकाच मिळाल्या. आजही सेट मॅक्सवर अनेकदा शाहरुख सलमानचा करण अर्जुन लागलेला असताना आपण सगळेच आतुरतेने वाट पाहत असतो ठाकूरच्या मुन्शीची आणि त्या खास ठाकूर तो गियो या डायलॉगची. हिंदी सिनेमात कायम ashok saraf यांच्या भूमिकांचा कॉमिक रिलीफ म्हणून वापर करण्यात आला. मग ते येस बॉसमधल्या शाहरुखच्या मित्राचा रोल असो किंवा सिंगममधल्या कॉन्स्टेबलचा. बघायला गेले तर या दोन्ही भूमिका तशा महत्त्वाच्याच आहेत, पण तरी अशोक मामांच्या अभिनयाचा हिंदीच्या लोकांना म्हणावा तसा उपयोग करून घेता आला नाही. अर्थात ही गोष्ट प्रत्येक मराठी कलाकाराच्या बाबतीत बोलली जाते, पण ashok saraf यांनी त्यांचं कधीच वाईट वाटून घेतलं नाही. ते भूमिका करत राहिले आणि लोकांनी त्यांच्या छोट्या छोट्या भूमिका होईना हिंदीतल्या सुद्धा लक्षात ठेवल्या. इथंच ashok saraf एक कलाकार म्हणून जिंकले. वयाची सत्तारी ओलांडूनही ashok saraf आज त्याच ताकदीनं त्याच निष्ठेनं काम करतात याची प्रचिती चिन्मय मांडलेकर दिग्दर्शित व्हॅक्यूम क्लीनर या नाटकाच्या तालमीदरम्यान त्यांच्या सहकलाकारांना आली. या नाटकाच्या तालमीदरम्यान मानेला झालेल्या दुखापतीमुळे फिरताना संवाद म्हणताना अशोक मामांच्या मानेला हिसका बसला आणि त्यांना प्रचंड वेदना सुरू झाल्या. तरीही तालमीदरम्यान आपल्याकडे असलेला बाम त्यांनी मानेला लावला नाही. यावर त्यांना विचारणा झाल्यावर त्यांनी उत्तर दिलं, त्या बामाचा वास फार उग्र आहे, त्याचा इतरांनाही त्रास झाला असता आणि आपल्या तालमीवर त्याचा परिणाम झाला असता. अशा या वयाची सत्तरी ओलांडून काम करताना सहकलाकारांचा विचार करणाऱ्या, प्रेक्षकांच्या प्रेमाखातर अव्याहतपणे काम करणाऱ्या इंडस्ट्रीच्या अशोक मामांना अर्थात महाराष्ट्रभूषण ashok saraf यांच्या या अफाट कारकिर्दीला मानाचा मुजरा. अशाच वेगवेगळ्या किस्से प्रसंग जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.